नमस्कार मित्रांनो, कोंबडीची गोष्ट हजारो वर्ष जुनी आहे. तिची सुरुवात झाली भारत आणि थायलंडच्या जंगलात. इथे राहणाऱ्या रेड जंगल फाऊल या पक्षापासून आपल्या आजच्या सगळ्या कोंबड्या तयार झाल्या आहेत. सुमारे 8,000 वर्षांपूर्वी माणसाने या जंगली कोंबडीला पाळायला सुरुवात केली. कधी लढाईसाठी, कधी अंड्यांसाठी, कधी मांसासाठी. वेगवेगळ्या जातींना एकत्र करून तयार झाल्या पहिल्या हायब्रीड कोंबड्या. आज आपण जी गावठी कोंबडी म्हणतो ती खरं तर 8-10 हजार वर्षापूर्वीची हायब्रीड आहे. ती ना शुद्ध आहे ना मूळ आहे. ती माणसाने बदललेली जात आहे. खरी रेड जंगल फाऊल वर्षाला फक्त 10 ते 20 अंडी देते. पण आजच्या सर्व फार्मच्या कोंबड्या 250 ते 300 अंडी देतात. अगदी गावरान कोंबडीसुद्धा 80 ते 120 अंडी देतात. निसर्ग असा प्राणी कधीच बनवत नाही. हा सगळा परिणाम मानवी निवडीचा आहे, निसर्गाचा नाही. भारतातून आणि थायलंडमधून कोंबड्या जेव्हा सागरी मार्गाने परदेशात गेल्या तेव्हा तिथल्या शास्त्रज्ञांनी त्यांचं नियोजित ब्रीडिंग सुरू केलं. त्यातल्या त्यात जास्त देणाऱ्या कोंबड्यांना वेगळं करून त्यांचं संगोपन करून त्यांचं रिप्रोडक्शन केलं. त्यानंतर मोठं शरीर, मोठी अंडी, जास्त उत्पादन यासाठी त्यांचं ब्रीडिंग केलं गेलं. त्यांनाच आजचं White Leghorn, Rhode Island Red, Cornish असं म्हणतात. भारतामध्ये मात्र सुधारणा पूर्णपणे थांबली. आपल्या गावठी कोंबड्या अजूनही छोट्या, कमी उत्पादन देणाऱ्या, कधीकधी कुपोषितही असतात. आपण त्यांना नैसर्गिक म्हणतो, पण खरं तर त्या अर्धवट विकसित हायब्रीड आहेत. आणि गंमत बघा, 8,000 वर्षापूर्वीचा हायब्रीड आपण गावठी म्हणतो आणि आजचं वैज्ञानिक हायब्रीड कावेरी, सोनाली, ग्रामप्रिया यांना आपण हायब्रीड म्हणून झिडकारतो, नाकारतो. खरी गावठी कोंबडी अजूनही जंगलात आहे, ती म्हणजे रेड जंगल फाऊल. बाकी सगळ्या गावातल्या असोत की फार्मच्या असोत, त्या सर्व ह्याच कोंबडीच्या पुढच्या पिढ्या आहेत आणि सर्व हायब्रीड आहेत, माणसाने बनवलेले आहेत.